नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
शेतकरी व वारकऱ्यांना सुखी दिवस येऊ दे, श्री संजय रायमुलकर घालणार विठ्ठलाला साकडे. वारकऱ्यांना कधीही कशाची कमी पडू देणार नाही. आषाढी वारीत जाणाऱ्या दिंड्यांना संजय रायमुलकर यांच्याकडून 2 लाखाचे टेंट वितरित. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आषाढी वारीला जाणाऱ्या मेहकर लोणार तालुक्यातील दिंड्यांना माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्याकडून 2 लाखाचे टेंट राहुट्याचं वितरित आज करण्यात आलं. साधारणतः जून जुलै महिन्यात पावसाचं वातावरण असतं, त्यामुळे पंढरपूरच्या पांडुरंगाच्या आषाढी वारीत जाणाऱ्या दिंड्यांमधील वारकऱ्यांना सुविधेसाठी राहुट्यांची उपलब्धता असणं महत्त्वाचं आहे. हे लक्षात घेऊन माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी 10 दिंड्यांना प्रत्येकी 2 रावट्यांचे टेंट वितरित केलं. दिंडी प्रमुखांचे श्री संजय रायमुलकर, रांजनाताई रायमुलकर यांनी आदरातिथ्य व स्वागत करून वारकऱ्यांच्या उपस्थितीत टेंटचे वितरण केलं. राज्यातील शेतकरी, कष्टकरी, मजूर वर्ग व वारकऱ्यांना सुखी ठेव, त्यांना चांगले दिवस येऊ दे असे साकडे विठ्ठलाला घालणार असल्याचे श्री संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. ज्ञानदेवाच्या पालखीसोबत जाणाऱ्या तालुक्यातील संतोष खडसे महाराज बोरी यांच्या दिंडीतील वारकरी, पळसखेड येथील साहेबराव बोडखे महाराज, देवीदास बोडके यांच्यासह इतर दिंडी प्रमुख यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी बोलताना संतोष खडसे महाराज म्हणाले, माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या प्रयत्नातून मेहकर येथे 3.5 कोटी रुपये खर्चून भव्य वारकरी भवनाची उभारणी सुरू आहे. त्याचा उपयोग वारकरी संप्रदायातील बंधू भगिनींना होणार आहे. मेहकर लोणार तालुक्यात त्यांनी त्यांच्या कार्यकाळात बहुविध गावामध्ये 15 कोटी रुपये निधीतून 600पेक्षा अधिक सभामंडपाची मंदिरासाठी व सामाजिक दृष्टीने उभारणी केलेली आहे. हे एक अलौकिक कार्य आहे. मी पंढरीच्या पांडुरंगाचा निस्सीम भक्त आहे. व्यापक सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून मी माझ्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणावर सभामंडपांची उभारणी केली, असं सांगून संजय रायमुलकर हे पुढे म्हणाले की मेहकर येथे वारकरी भवनाची निर्मिती केली. मंदिराजवळील मोकळी जागा सुरक्षित करण्यासाठी 150पेक्षा अधिक संरक्षक भिंत बांधल्या. 4 धार्मिक संस्थानांच्या ठिकाणी 14 कोटी रुपये खर्च करून तीर्थक्षेत्र विकास योजनेतून लोकोपयोगी कामे मंजूर केली. वारकरी आणि भाविकांची चांगली सोय व्हावी हा त्यामागे दृष्टिकोन होता. मेहकर येथील जगप्रसिद्ध बालाजी मंदिर परिसरात 10 कोटी रुपयांची भाविकांच्या सुविधेसाठी विकास कामे सुरू आहेत, असेही ते म्हणाले.
यावेळी अखिल भारतीय वारकरी परिषदचे तालुका अध्यक्ष संतोष खडसे महाराज, नीरज रायमुलकर, सरपंच संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अरुण दळवी, राजीव काटे, साबरा येथील सरपंच अमोल ठाकरे, नामदेव महाराज बचाटे, साहेबराव वीर, तुकाराम महाराज मंगळवेढेकर, गोपाळ अकाळ, माऊली जाधव, केशवराव देशमुख, गजानन शिवाजीराव गायकवाड, किशोर खडसे, रामेश्वर खडसे, मारुती चनखोरे, हर्षल चनखोरे, दिनेश चतरकर, वैभव मुळे, भास्कर अंभोरे, नामदेव फलटणकर, बबनराव देशमुख, तेजराव बचाटे, शोभाताई खडसे, पंचफुलाबाई बोरे आदींसह विविध दिंड्यांमधील वारकरी यावेळी उपस्थित होते.
ते आजच आले ते.
आजच आले ते.
हे घ्या समोर तुमच्या.
किती दिंड्या महाराज आपल्या नंबराचे आहेत आपल्या इथे?
आपल्या सिरियल क्रमांक 252.
नाही नाही, आपल्या मतदारसंघातून किती जातात?
आपल्या मतदारसंघातून आपली एक आणि परत ते याची एक आपल्या हिडोच्या पुढचं गाव कोणते?
हां. पळसखेड. त्यांना दिले.
पळसखेड आणि आपलं बस.
दोनच आहेत का?
नंबरचे दोन.
या अशाच घुसतात कुठेतरी.
हे आपल्यातून निघलेले आहेत.
महाराज, दोन शब्द.
बरं.
नाव महाराज आपलं?
माझं नाव हरिभक्तपरायण संतोष महाराज खडसे, बोरी, तालुका मेहकर.
बर बर. आपण आज आळंदी ते पंढरपूर दिंडीवारी आहे आपली. आपण आज रोजी सध्या सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांच्या घरी आहोत आणि त्यांनी आपल्याला साहित्य वाटप केलेले आहे.
हो.
काय सांगता येईल याबद्दल?
आळंदी ते पंढरपूर माऊलीच्या सोहळ्यामध्ये माझी दिंडी क्रमांक 230 ही दिंडी चालते आणि मानाची दिंडी म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातून 2 किंवा 3 दिंडे आहेत, त्यापैकी मेहकर तालुक्यातून 1 नंबरची दिंडी मानाची. आणि गेल्या 25 वर्षापासून 700 वारकरी घेऊन 4 जिल्ह्यातून वारकरी घेऊन मी वाटचाल करत असतो. तर मागच्याही 2 वर्षापूर्वी माननीय आमदार साहेबांनी, संजय भाऊंनी आम्हाला 2 तंबू वारकऱ्याकरता दिलेले आहेत आणि आजही सुद्धा या ठिकाणी वारकऱ्यांच्या निवासाकरता 2 तंबू या ठिकाणी वारकरी सेवेकरता या ठिकाणी आम्हाला दिलेले आहेत.
आपण धार्मिक संस्कृती आणि हिंदू संस्कृती जपण्यासाठी दरवेळेस वारकरी मंडळींना सहकार्य करता. वारकऱ्यांसाठी एक हक्काचं भवन आपण मेहकर इथं तयार केलेलं आहे. पंढरपूरसाठी मेहकर मतदारसंघातून अनेक दिंड्या जात आहेत, आपण त्यांना सहकार्य करत आहेत, काय सांगता येईल?
हे आपले महाराष्ट्राची जी काही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, हा सनातन आलेला हा वारकरी संप्रदाय आणि जगात सर्वात श्रेष्ठ कुठला संप्रदाय असेल तर वारकरी संप्रदाय मी मानतो. आणि माझी नितांत श्रद्धा या वारकरी संप्रदायावरती आहे. आणि मी एक वारकरी असल्यामुळं वारकरी जे काही आपल्या मानाच्या दिंड्या आपल्या मतदारसंघातून जातात, ज्या ज्या वेळेस जे जे दिंडीचे प्रमुख आहेत, आता हरिभक्तपरायण आमचे गुरुवर्य खडसे महाराज आहेत, अनेक आपल्या मतदारसंघातून महाराज मंडळी मला भेटतात. आणि या मतदारसंघामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी गेल्या 15 वर्ष आमदार म्हणून काम करत असताना एक वारकरी म्हणून या मतदारसंघातील मायबाप जनतेची सेवा गेल्या 15 वर्षापासून करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. आणि वारकरी संप्रदायाला प्रेरणा, ताकद देण्याचं काम सतत मी असेल, खासदार महोदय असतील, आम्ही या शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी दिलं आहे. तुम्ही पाहिलं असेल या मतदारसंघात जेवढे काही सप्ते होतात, मग सप्त्याच्या आमच्या परीनं जी काही मदत लागेल, हक्कानं अधिकारानं एक वारकरी म्हणून महाराज मंडळी जे काही ज्या ज्या गावामध्ये सप्ताह होत होते, अधिकारानं हक्कानं एक आपल्या वारकरी संप्रदायाचा एक साधा घटक समजून मला त्या ठिकाणी मला जे काही त्यांना मदत लागते ते मदत मागण्यासाठी येते आणि मी भरभरून वारकरी संप्रदायाला मदत करण्याचं काम केलं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नाही तेवढे आपले जे काही आपले तीर्थक्षेत्र आहेत, तीर्थक्षेत्र असतील, गावातील मंदिरं असतील, या मतदारसंघामध्ये 1200 ते 1400 सभामंडप आपण मंदिरासमोर बांधण्याचं काम केलं आहे. कुठेतरी या धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून कुठेतरी धार्मिक कार्यक्रमाला चालना मिळावी आणि त्या माध्यमातून जे काही आपल्या पूजा अर्चा होतात, अनेक कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमाच्या बसण्या उठण्याच्या कीर्तन असेल, प्रवचन असेल, भजन असेल, या माध्यमातून याला चालना मिळावी. या माध्यमातून या मतदारसंघामध्ये जे जे वारकरी मंडळी माझ्याकडे आली, जे जे धार्मिक मंडळी माझ्याकडे आली, त्या सर्वांना भरभरून असं मदत करण्याचं काम मी गेल्या 15 वर्षापासून केले. आणि त्याच भावनेनं आताही जरी आमदार नसलं तरी एक हक्कानं अधिकाराने वारकरी म्हणून ही धार्मिक मंडळी माझ्याकडे येतात. मी या संप्रदायासाठी सढळ हातानं मला जी काही मदत करता येईल ते आतापर्यंत केलेली आहे आणि भविष्यामध्ये या वारकरी याच्यासाठी सदैव जे जे ते मला ते मागतील अधिकारानं केव्हाही कधी निसंकोचपणे त्यांना विनंती राहील की अधिकारानं एक वारकरी म्हणून माझ्याकडे तुम्ही या, निश्चित तुमच्या अपेक्षेप्रमाणे निश्चित तुम्हाला मदत या ठिकाणी केली जाईल. आणि कुठेतरी आपल्या खडसे महाराज असतील, या मतदारसंघातील जे काही हरिभक्तपरायण वारकरी संप्रदायाची परंपरा, कीर्तनकार प्रवचनकार मंडळी मला वेळोवेळी भेटायची आणि त्यांच्याच मार्गदर्शनाच्या माध्यमातून येणाऱ्या वारकऱ्याच्या दृष्टीनं, महाराज मंडळीच्या दृष्टीनं कुठेतरी आपल्या मतदारसंघामध्ये वारकऱ्यासाठी हे हक्काचं कुठेतरी निवास असावं, वारकऱ्याला कुठेही आजूबाजूच्या परिसरामध्ये कीर्तन असतील, प्रवचन असतील, बऱ्याचदा त्यांना इथं मुक्कामी थांबावं लागतं. या दृष्टीनं वेळोवेळी यांचा पाठपुरावा माझ्याकडे होता. म्हणून कुठंतरी यांना आपण काहीतरी वारकऱ्यासाठी केलं पाहिजे ही भावना डोळ्यासमोर ठेवून मी आपल्या मतदारसंघामध्ये 3.25 कोटी रुपयाचं वारकरी भवन बाजूलाच रामनगरच्या बाजूला या ठिकाणी आता ते पूर्णत्वात जाते. एक महिन्यामध्ये ते काम पूर्ण होते आणि या वारकऱ्याच्या सोयी सुविधेच्या दृष्टीनं आपण त्या राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली. एखाद्या वेळेस हजारही लोक त्या ठिकाणी आले तर त्या ठिकाणी मुक्कामाला वारकरी राहू शकतात. अशा प्रकारचं सुसज्ज असं वारकरी भवन त्या ठिकाणी त्यांच्या निवासाची, राहण्याची, खाण्याची सर्व व्यवस्था आम्ही त्या वारकरी भवनामध्ये करणार आहे. आणि तोही एक महत्त्वाचं काम म्हणजे मी जे काही लोकांचे आशीर्वाद मला मिळतात त्या माध्यमातून एक त्यांच्या हक्काचं स्थान त्यांना त्या ठिकाणी निर्माण करून दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित जे जे मला माझ्या परीनं करता येईल ते करण्याचं काम त्या वारकऱ्यासाठी वारकरी म्हणून करेल एवढा विश्वास देतो. पुन्हा एकदा आज या संतोष महाराज खडसे आळंदी ते पंढरपूर मानाची दिंडी या ठिकाणी त्यांची जाते म्हणून त्यांना पुन्हा फुलाची पाकळी म्हणून मी 230 नंबरची दिंडी या ठिकाणी जाते म्हणून त्यांना या सर्व वारकरी भावंडांना, वारकरी सर्व जे काही त्या दिंडीमध्ये असलेले सर्व वारकरी यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि विठ्ठलानं असंच आशीर्वाद सदैव या वारकरी संप्रदायाच्या आमच्या वारकऱ्यावरती ठेवावेत अशाही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.